जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा तालुक्यातील देहली मध्यम प्रकल्पाच्या पाण्याच्या पातळीत वाढ झाली असून सद्यस्थितीत पाण्याची पातळी ही 197.30 मीटरची नोंद करण्यात आली आहे. त्या अनुषंगाने धरण 95% भरले असून सदर प्रकल्पाची महत्तम पातळी ही 250 मीटर आहे. तसेच पुढील 24 तासात धरणाच्या बांधावरून पाण्याचा विसर्ग होण्याची शक्यता नाकारता येत नसल्याची माहिती जिल्हा प्रशासनाकडून देण्यात आली आहे. देहली नदीच्या काठावर असलेल्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. अक्कलकुवा तालुक्यातील देहली नदीच्या काठाच्या डाव्या कालव्यावरील असलेली रायसिंगपूर, अंबाबारी पुनर्वसन, जुना नागरमुथा, नवानगर मुथा, गोटपाडा, खापर, तर उजव्या कालव्यावरील असलेले रांजणी, घुनशी, वल्ली, लालपूर तसेच कालव्यावर असलेली उखळसाग, घंटानी, कोयलीविहीर, सोनापाटी, खटकूवा, अंकुशविहीर, वा, कंकाळी या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला असून नदी काठावर कोणीही नागरिकांनी जाऊ नये किंवा आपले गुरेढोरे नदीपात्रा लागत नेऊ नये. नदीकाठावर असलेल्या घरातील नागरिकांनी आपले घरसामान सुरक्षित स्थळी दूर नेऊन ठेवावे असा इशारा नंदुरबार जिल्हा प्रशासनातर्फे देण्यात आला आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.